पाहिजे जे करण्यासाठी भरपूर फोन करतात, पण श- श- गंधारीच्या मुलातूनच हा शौक आहे, तर ते बैला घेतात, तर ते बैला काही विकण्यासाठी घेत नाही. कारण दत्तू मामा माझ्या आमचा पहिल्यापासूनच आहे, कारण ती आणि पोरं पण मंगेश झाला, ही सर्व टीम आपली गंधारीची, हे बैला विकासाठी नाही घेत, हे शौक करण्यासाठी, हाऊस करण्यासाठी बैला घेतात. हे बघा, हे बघा, हे बघ दात.
बघू शकता मित्रांनो, अजूनही आदत आहे, जवळ फक्त सतरा महिन्याचा वासरू आहे. मामा नमस्कार, काय सांगाल?
नम- नमस्कार.
आपलं नाव सांगायची तर काय गरज नाही, <laughs> पूर्ण मुंबई बिंदोड शर्यतीला आपलं नाव माहिती आहे. आजच्या शर्यतीबद्दल काय सांगाल?
आज अ, शर्यती चांगली झाली आणि क्रिशा मंगेश भोईर गंधारी व प्राची परेश भ- भंडारी अ, सोनारपाडा या नावान पलतं आणि चिक्या ग्रुप यांच्या नावान पलतं आणि चिक्या सुंदर ग्रुप गंधारी. आणि ही गाडी खूप छान पळाली, कारण त्या दिवशी पण अ, याच्या आपल्या गोरसईला कन्सपच्या गाडी होती, तेव्हाच अ, भरपूर अ, पैसे लावलेले होते बाजूवाले का फायजी किती पळतं, तर मी त्यांना सांगितलं चारही बैलांना एक बैल आपला सऱ्याचा बिंदास किती पण पैसे लावा, आणि ती शर्यत एक नंबर झाली ना. आजची तर बोलतच नाही, एक नंबर पिक्चर मध्ये झाला पाहिजे.
कारण दादा आजची जी शर्यत होती ना, जो अपोजिटची गाडी होती, आपण नाव नाही घेणार, बैल टॉपचा होता, घाटावरून एक नंबरात आहे, मुंबईमध्ये एक नंबरात आहे, आणि ती गाडी आज आपल्या फाय जीने मारली. काय अभिमान वाटतोय. आणि फाय जीचा एवढा मुंबईमध्ये नाव सुद्धा नाहीये, पण आज आजच्या शर्यतीनंतर फाय जी खूप चर्चेत येणार नक्कीच. काय सांगा
फायजीचा तुम्हाला चर्चेत नाही, पण आम्हाला त्याच्यावर पूर्ण भरोसा होता, कारण आम्ही दोन तीन शर्ती पळवल्या, आम्हाला माहित होता का आम्ही गाडी मारणार. आणि आतिश पाटील पण चांगलाच आहे, शर्ती क्षेत्रातला एक नंबरचा माणूस आहे. आतिश पाटील बोलत होता माझा दादा बैल झाला आहे, पण आतिश दादाला सांगितलं का ना आज माझा बैल आहे, गंधारीचा बैल म्हणजे माझा बैल, कारण सगळा गंधारीचा पहिल्यापासून आम्ही नातेवाईक पण आणि दोस्त भावासारखाच राहतो. तर मी सांगितलं नाही गाडी ती पकडायला लागेल, तर अं, गाडी आज एवढी पळाली का खाली बोलत होतं डावी डावी, पण आम्हाला पूर्ण भरोसा होता का उजवीचा विजय होणार, आणि तो विजय करून दाखवला पाहिजे.
दादा, फाय जीची खरेदी कुठून होती,
खरेदी संभाजीनगर.
किती रक्कम मोजली?
एक लाख अं, एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार. ज्या टायमाला खरेदी केली, आज एक नंबरात पळतोय. जेव्हा बैल तुम्ही इकडे मुंबई छत्रपती संभाजीनगरवरून इकडे आणला, जेव्हा पळाला, त्याच्यानंतर फाय जीची खरेदी तुमच्याकडून कोणी करण्यासाठी फोन केले का?
पाहिजे जे करण्यासाठी भरपूर फोन करतात, पण श- श- गंधारीच्या मुलातूनच हा शौक आहे, तर ते बैला घेतात, तर ते बैला काही विकण्यासाठी घेत नाही, कारण दत्तू मामा माझ्या आमचा पहिल्यापासूनच आहे, कारण ती आणि पोरं पण मंगेश झाला, ही सर्व टीम आपली गंधारीची, हे बैला विकासाठी नाही घेत, हे शौक करण्यासाठी, हाऊस करण्यासाठी बैला घेतात.
जेव्हा फायजी घेतला त्या टायमाला किती दाती होत आणि आता किती दाती आहे?
आदातच होता ना, आदातच आहे,
खूप मोठी म्हणजे उंची, हाईट, लांबी खूप जास्त दिसते. असं जवळजवळ चौसा बैल वाटतो, पण तुम्ही सांगता आदात आहे. तर दात दाखवू शकता का आपल्या व्हिडिओ मध्ये?
आदात आहे सुरुवात. हो, दात दाखवू शकतो ना. हे बघा, हे बघा, हे बघ दात.
बघू शकता मित्रांनो, अजूनही आदात आहे. जवळ फक्त सतरा महिन्याचा वासरू आहे. नंतर मी नक्की झूम करून दाखवेल.
आणि पहिला दोन शर्तीनं लहान होता, आता या दोन अड्ड्यात बैल उचलले का? कारण आपल्या खावटीवर बैल उचलले, बाकी काय
दादा, आदात वयात बैल पळवू नये, त्याच्याबद्दल तुमचं काय सांगणे?
नाही. आता तो बैल आता बस पूर्णच पळवतात. आता आदाची जी पळतात ती मोठी बैल पळत नाही. आणि त्याच्या जोडीला टायगर, टायगर आणि ही जोडी जसा बोलतात ना अं, धर्मेंद्र आणि अमिताभ बच्चन, तशी जोडी आहे. ही गाडी एकदा लागली ना तर सोडत नाही.
आदात वयात तेवढी मोठी गाडी पकडायचा निर्णय तुमच्या मनात कसा काय आला? काय कॉन्फिडन्स आहे या बैलावर?
या बैलावर खूप कॉन्फिडन्स. आम्ही त्या दिवशी प- गाडी मारली गोरसईला, आता परत त्या बैलाचं नाव घेत नाही. तिथून आमच्या या बैलावर पूर्ण विश्वास होता की आम्ही कुठलीही गाडी मारू शकतो, फक्त बैलांनी त्याला साथ दिली पाहिजे. आणि ही जोडी एवढी भारी जुललं आहे, काही जुलून पलतं जरा पण हालत नाही गाडी.
गाडी जुडून पलते, हाच बैलाचा पैरा करायचा, ते कोणाच्या डोक्यात आलं?
हा पैरा तो पण आमचा घरचाच बैल आहे, आम्ही आजूबाजूलाच राहतो. काय बैलाचा पेरा करायचा नाही, ती पण आपली जरा. आणि ह्यो बैल पण त्यांना कधी पण पेरा मागल्या जाल तो पण जाल, पेरा मागायची पण गरज नाही, ते धरून सोडून आणतात दाव्यावल्या.
कारण दादा अतिशय सुंदर आणि शांत बैल आहे आणि तुम्ही सांगता आदत आहे. तुमचा अनुभव, कारण गाडी सुटायच्या आधी सगळ्यात जवळून बैलाला कोण बघतं तर ते केशव मामा. काय सांगाल, तुमचा अनुभव काय बोलतो?
बरोबर आहे. माझा अनुभव बोलतो ना, आम्ही पहिल्याच अं, शर्तीला पळवला तेव्हा सांगितलं की हा बैल आपला नाद करील, काय विषयच नाही. पहिले सांगितलं मंगेशला, महेशला, अनिलला, दत्तू मामाला व आमचे परेश शेठ असतील, आमचा मोठा ग्रुप आहे. त्यात अं, श्याम मामा असतील, श्याम मामाला मी सांगितलं का हा बैल, आणि श्यामाला स्वतः श्याम मामा बोलला का हा बैल आपला नाद करील आणि गंधारीचं नाव उज्ज्वल करेल.
प्रत्येक कोणताही दुश्मन असो, मित्र असो की जवळचा असो, ओळखीचा असो, बिना ओळखीचा असो, सुट्टी मेकर म्हणून केशव मामाच, प्रत्येकांना केशव मामाच लागतो. काय सांगाल,
खरोखर सर्व बैल गाडा मालकांचं माझ्यावर प्रेम आहे आणि त्यांना पूर्ण मी शंभर टक्के देतो, कारण त्यांना माहित आहे केशव मामाच्या बैल हातात गेला त्याच्यात तो स्वतःचा बैल मुगून सोडतो आणि नव्याण्णव टक्के आपल्या हाताला यश असतं गुलालाचा. चुकून कधी गाडी पडली तर नाही, ते गाडी आपल्या हातातून कधी पडत नाही मोठी. आता तुम्ही पण बघता, जो पण मथुर धरो, सोन्या धरो, टिटवी धरो, अनेक आणि म्हणजे सगळीच बैला असे का त्या दिवशी पण डोंगराच्या जवळ शिंग धरून होतो, त्याचा पण गुलाल झाला. म्हणजे एवढा माझ्या या अंगाला गुलाल आहे की जेवढा. आणि स्वतः त्यांचे बैल पकडणार असताना आता मंगेश स्वतः असतो, महेश असतो, माझ्यापासून चांगले पण पकडतात, पण ते काय बोलते नाही दादा तू आहे ना, मग बैल नाही कोणच्या हातात, तूच पकडायचा, एवढा म्हणजे विश्वास आहे.
किती वर्षापासूनचा अनुभव आहे दादा?
माझा लय दत्तू मामाला माहिती आहे, मी स्वतः जकडे आखला तू. आणि माझा माझ्या भिवंडी दावे एक नंबर नाव आहे शेकडेश्वर मगून. आणि आपली स्वतःची बैला होती सिंगल बैला, आता तर काही लेकरं आणि आता हे पैसे घेतात, बाई पहिलेपासून एक रुपया पण घेत नाही. आणि त्या लेकरेवर बिना कासरान कोणी बसलेला होता, बिना कासराच्या गाड्या आखलेल्या मामाला विचारा, बिंजोरच्या गाड्या त्या पण.
हा, पाय पण तुटलेला होता, पण आपण हार नाही मानली आजपर्यंत.
पाय तुटून आता सुट्टी मेकर, ड्रायव्हर ते सुट्टी मेकर, हा प्रवास कसा झाला? पहिले ड्रायव्हर होते आणि आता अचानक सुट्टी मेकर, ते पण मुंबईचे एक नंबर सुट्टी मेकर, काय अनुभव?
आता ड्रायव्हरचा असा गेला, आमचा बागशाला आला बंडू शेठ म्हात्रे बागशाला आणि दिगंबर शेठ डायघर व रणजित शेठ डायघर यांचे यांच्या सोबत आम्ही असं तू बैला घेऊन, आमची जेव्हा बैला होती वाघील होले ठाण्या वाघीलची, सशा आणि विक्रम. तर अकलता अकलता ते डायरेक्ट बोलायला लागला बंडू शेठ बागशालावाला का केशव शेठ बस झाला, तुम्ही लय शौक केला, तू बैलावर गाडीवर बसू नको, तुला काय असेल तर बै- लागला बैला सोड जा आणि सुट्टीला पण आपला एकच नंबर, काय नादच नाही.
दादा, श्रीमंत गरीब कधीच नाही बघितला, प्रत्येकाचा बैल आपला समजून सुट्टी केली, काय सांगा?
मला आवडीने बैल मालक सांगतात, छोटा असो मोठा असो दादा बैल धर. मग छोट्याला पण आपण कुठेतरी नाराज केला नाही पाहिजे आणि मोठ्याला पण नाराज नाही केला. मग छोट्याला आपण खुशी ठेवतो ना, त्यांचाच माझ्यावर त्यांचाच अं, प्रेमामुळे मी मोठ्या गाड्यांचा पण गुलाल घेतो. कारण लहान मालकाला जरा बैल धरला त्यांना आनंद होतो का दादा आता सोन्याचा सुट्टी मेकर आले, म्हणजे दादाजी विषय नाही. त्याच्यामुळं त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावर आणि त्यांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पुढे चाललेलो आहे.
कारण मी मुंबईच्या बिनजोड क्षेत्रामध्ये खूप असे सुट्टी मेकर आहेत, खूप ड्रायव्हर आहेत, खूप श्रीमंत लोक आहेत, गरीब लोक आहेत, पण सगळ्यात जवळीक ज्या माणसाला दिली जाते ते म्हणजे केशव मामा. एवढं प्रेम सगळ्या पब्लिकचं आहे, का अभिमान वाटतो?
मै- मी ओळखीत पण नाही, एवढी प- पोरा मला ओळखतात केशव मामा केशव मामा, पण नाही आला तर मग त्यांना पण मी हाक देतो. म्हणजे असं नाही की मी नाही ओळखलं तर तो हाक देतो ना मी हाक नाही देत, पण मी त्याला पण हात करतो, हाय बाय करतो. म्हणून ह्योच प्रेम आहे आणि खूप प्रेम ना आणि खूप ठाणा रायगड असो, सातारा सांगली असो, आपला एक अं, बैल क्षेत्रात अं, छाप लागून गेलेला आपला.
दादा, खूप वर्षांचा तुमचा अनुभव आहे, सुट्टी मेकर झाले, आधी ड्रायव्हर होते, हातपाय मोडले, घरच्यांचा काय प्रतिसाद असतो की हातपाय तुटले आता शर्यतींना नको किंवा हा नाद बंद करा, काय प्रतिसाद असतो घरच्यांचा?
हा नाद आहे ना, जेव्हा घरच्यांचा आपल्याला साथ असेल ना तरच हा नाद करू शकतो. माझी मिसेस पण एवढे कपडे माखलेले, एवढे बुट माखलेले दिसार कोणी धावणार ना, पण कधी बोलणार नाही, कारण हा तो त्यांचा आशीर्वाद आहे खरं बोलायला गेला तर. कारण एवढे कपडे वासाचे, बुट धावाचे आणि आई वडिलांचा तर आम्हाला घराण्याचा पहिल्यापासून शौक आहे शर्तीचा. आमच्या इथं मोठी बैला होती, बैल जिंकून आणला होता दत्तू मामाला माहित आहे. आमची नामांकित बैल दोन दोन घोड्यांना हाकलं हरवलेलं आणि मानेऱ्याला बैल जिंकून आणला होता. तिथून आमचा शौक आहे, आमच्या वाडावडिलांपासून शौक आहे. आणि एवढ्या भांडणं झाल्या, आपण दत्तू मामाची पोरं असती सगळी मला घरी घेऊन यायची, घरी सोडायची. आता आमचा चांगला झाले गावात, पण शर्तीनं माझा शौक असेल तर गंधारीच्या मुलं आहे, कारण ती मला पहिल्यापासून सोडायला नाही आला याची, कारण आम्ही एकटाच निघतो कुठं पण शर्तीना. आणि आता त्यांच्या कृपेने एकदम व्यवस्थित चाललेलं आहे माझा.
दादा, जे आधीचे केशव मामा जे मैदानात यायचे शर्यत असली का लोक हात करत होते, पण आता केशव मामाला ओळख असो नसो, लहान मोठ्यापासून केशव मामाला एकदम लहान मोठ्यापासून ओळखतात. जेव्हा तुम्हाला चार गावचे माणसं हात करतात तेव्हा घरी तुम्हाला काय सांगतात की बाबा हा आपल्या माणसाला कोणतरी इज्जत देते, काय काय अभिमान वाटतो त्या टायमाला?
ल अभिमान वाटतो. माझे भाऊ चार ते बोलतात खरोखर आमच्या भावानी एक अ, छाप सोडली आणि ठाणा रायगड मध्ये आता युट्यूब असं काय असो युट्यूबला दिसतात, लहान मुलं मुलं बघतात, यो केशव काका आले, केशव मामा आले, केशव बाबा दिसतो बघा टीव्हीत, म्हणजे नातेवाईक पण जाम खुश होतात. आणि कधीच कोणाचा भांडण तंटा नाही. या शर्यती क्षेत्रात मी एक अ, अ, चांगला वर्तवणूक वागणूक करून आणि समोरवाल्यांचे किती पण भांडणं असून तरी पण मी त्यांच्या दोघांचे बैल मला सोडायला देतात, तर याच्यात मा याच्यापेक्षा माझ्याकडे काय कमी आहे? खूप काय याच्यात शिकायला भेटतं, कारण खरोखर या गाड्या मालकांचा माझ्यावर प्रेम आहे. कारण अं, त्यांचा किती पण वादात आता एक एक लाखाची शर्यत, दोन दोन लाखाची शर्यत आपल्या हातात बैल देतात आणि त्यांची बैला पोरं स्वतः सोडणार चा विश्वास सोडून ना माझ्यावर विश्वास ठेवून देतात आणि मी त्यांना शंभर टक्के देतो.
दादा, तुम्ही एवढ्या वर्षाचा अनुभव सांगताय, सगळं सांगताय, फाय जी आदात वयात एक नंबरात पळतोय, फाय जी कडून तू पुढे काय अपेक्षा ठेवणार आहे?
फायजीचे करून खूप अपेक्षा आहेत आम्हाला, सात आठ वर्ष आम्हाला बघायला ना लागली पाहिजे अशी अपेक्षा आहे. कारण फायजी फायजी जाईल त्याच्या पळण्याची तुम्ही बघा आणि बाहेरून पळतं, आतून नाही, बाहेरून दोन्ही साईडने बाहेरून पळणार खाऊ नये एवढी पब्लिक तोडून पडणारा आदात मध्ये हा आमचा नाद करील आणि गंधारी गावाचा नावच करून टाकेल.
असं काय करून दाखवलं पाहिजे की खरंच आम्ही जी वस्तूसाठी जी रक्कम मोजली ती आज आम्हाला सार्थ पडली, काय अपेक्षा त्याच्याकडून?
आम्ही वस्तूची रक्कम मोजली, आम्ही त्या दिवशीच आमचे पैसे वसूल झाले, मोठी गाडी मारली. आजचा तर काही विषय नाही, आज उलट त्यांच्या अंगावर गेले, आ, त्या दिवशीच पैसे वसूल झाले. पैशाचा काही नाही, एक लक्ष्मी आणि लय त्यांचं पण धडपड चालली होती, बरीच वासरं आणली आमच्या गोट्याला लागत नव्हती, लागायची पण एवढी चांगली नव्हती, पण हा लागलाय आता आम्हाला पाच सहा वर्षे आम्ही नादत नाही याचा करायचा कोणी आणि त्याला जोरा पण बघू अजून मोठा एक खरेदी करू आम्ही.
घाटावर कधी फाय जी पळताना दिसेल?
घाटावर परत आता एक महिना राहिले पहिले, आता आपला मुंबईचाच होते पहिले, कारण मुंबईचा एक महिना राहिले आणि आम्ही त्याला आरामात करतो. त्या आशेने गरमी पण खूप आहे, एक अड्डा सोडून मग हप्त्यातून काढतो त्याला.
कारण येणाऱ्या काय दिवसामध्ये दादा मला वाटतं पाच का सात मेला महाराष्ट्र केसरीचं मैदान होणार आहे घाटावर, पळवण्याचा निर्णय असेल का?
बघू अजून नियोजन तर नाही, तर जर चांगला पाय पेहरा झाला, वरचा पेहरा पाहिजे, आपल्या इथून दोन्ही नेऊन चालणार नाही, जर वरचा जर कोणाचा चांगला पेहरा आला तर नक्की आम्ही तिथं पळवू.
दादा, वरच्या पैऱ्याचे तुम्ही बात करताय, कारण तुमची एवढी ओळख आहे काय पैऱ्याला तुम्हाला कोणी नकार नाही देणार, पण तरीही बैल पळाल्यानंतर पहिलेचे पैरे आणि आताच्या पैरे किती त्रास होतो पैऱ्यांसाठी?
आत्ताचे पैरे झाले तर असं पहिले लगेच पेरा व्हायचा, आपण फोन केला तर आता काय सगळा वरती चालले पैशाचा व्यवहार. आपल्याकडे आपल्याकडचा बैल असला ना मग तो स्वतःचा त्याच्या गाडी भाड्याने देतो आणि आपण पेराला केल्यावर आपल्याला तीस चाळीस हजार रुपये लागतात. तरी आम्ही तो पण प्रयत्न करू, पण आम्हाला पेरा आमच्या मनासारखा असला ना आम्ही ते पण देऊन आम्ही पेरा करू.
चालेल दादा, अं, शेवटच्या प्रश्नाकडे वळतो. फाय जी तुम्ही तुम्ही बोलले एक मैदान सोडून किंवा चार आठ दिवसानंतर पळवतो, तुमच्या ग्रुपमध्ये यंगस्टर पण आहेत, कमी वयाचे आहेत, वयस्कर आहेत आणि तरुण मुलं सुद्धा आहेत. काय तुमच्याकडून संदेश देणार? कारण तुमचा खूप वर्षांचा अनुभव आहे. या तरुण पिढीला, छोट्या मुलांना या नादाबद्दल काय प्र- अं, तुमच्याकडून संदेश देणार? शेवटचा प्रश्न.
हा नाद आहे ना, सर्वांनी काम धंदा करून करा, कारण अं, हप्त्यातून तीन वेळा शर्यती होतात, तर हप्त्यातून तीन वेळा पहिले तुम्ही काम धंदा करा आणि एकच वेळा शर्यतीला जा आणि मग तुम्ही हा शौक ख- करा. आणि यांचं सांगायचं बोलणं झालं तर काय विषयच नाही, सगळे हौशी पोरं आहेत, ते पण काम धंदा करून येतात. आता हा पण कॉलेजमध्ये आहे, सर्व सगळ्या रिक्षावाले सगळं पहिले आपले पोटाचे प- पुरते पैसे काढून मग शर्यतीला येत.
पहिलेची कमिटी जी नव्हती तेव्हा भांडणं व्हायची आणि आता जी कमिटी झाली मुंबई, ठाणा, रायगड, पालघर, काय फरक जाणवतो शेवट?
जाम फरक जामतो. आता जर ही कमिटी नसती ना, हा शर्यती क्षेत्र आपला दोनच महिन्यात बंद झाला असता. कारण खरोखर ठाणा रायगड कमिटीचे आभार मानू तेवढे कमीच आहेत, कारण खरोखर एवढे एवढे मोठाले वाद झालेले, त्यांनी एक एक क्षणात ते वाद स्वतः जाऊन दोन्ही मालकांचा संपर्क करून मिटवले. हीच मोठी आपली ठाणा रायगडची कमिटीचा सर्वात जास्त म्हणजे साताऱ्यात पण नाही, साताऱ्यापेक्षा जास्त नाव झालेलं आहे आणि त्यांच्यामुळे आपला हा क्षेत्र चालू आहे. जर कमिटी नसती तर हा क्षेत्र कधीच भांडणं होऊन बंद झाला असता.
चालेल दादा, एवढा तुम्ही वेळ दिला आमच्याबद्दल त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आणि धन्यवाद. आणि आजच्या शर्यतीबद्दल तुमचे पुन्हा एकदा अभिनंदन.
तुम्ही मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बोला.
तुम्ही पण आमचं अ, एवढं मोलाचं टायमिंग देऊन आमचा जर अ, माहिती आज जगासमोर तुम्ही सांगणार आहेत तर तुमच्या युट्यूबचे म्हणजे आभार मानतो की आमची मुलाखत घेतली आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.
धन्यवाद.